Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पंचशील नगर नवीन पनवेलला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन बदलण्याचे काम सुरू. पंचशील नगर नागरिकांना रेल्वेचे काम चालू असल्यामुळे पाईपलाईन फुटली होती. ही फुटल्यामुळे माती मिश्रित दूषित व गढूळ पाणी येत असल्याने रहिवाशांच्या मागणीनुसार शिवसेना विभाग प्रमुख कुंडलिक माघाडे यांनी पनवेल महानगरपालिकेत खासदार श्रीरंग बारणे यांनी समस्या जाणून घेताना ही मागणी केली असता या मागणीची पूर्तता आज होऊन नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केल्याने नागरिकांकडून शिवसेनेचे आभार व्यक्त केले. याबाबतीत इत्थंभूत माहिती कुंडलिक माघाडे यांनी दिली.
नमस्कार, पंचशील नगर येथे आपण आलो आहोत आणि पंचशील नगरची जी पाणी समस्या आहे हे आताच कालपासूनच ही समस्या लवकरच सुटणार आहे. याबाबत शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री कुंडलिक माघाडे साहेब यांनी नागरिकांच्या मागणीनुसार जे दूषित पाणी येत होतं त्यानुसार जी काय मागणी केलेली आहे आपण जाणून घेऊया कशा प्रकारे आपण पाठपुरावा केला आणि कशा प्रकारे यापुढे पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. आज मला अगदी आनंद होत आहे की मी पहिल्यांदाच माईक समोर बोलत आहे. आज मी जवळजवळ एक वर्षापासून या दूषित पाण्यासाठी पाठपुरवठा महानगरपालिकेकडे करत होतो आणि आम्ही खासदार साहेबांची पण एक बैठक महानगरपालिकेमध्ये आयोजित केली होती. त्यामध्ये आमचे नेते प्रथमेश सोमण महानगर प्रमुख आणि शहर प्रमुख प्रसाद सोनवणे साहेब हे पण उपस्थित होते. आम्ही मुद्दा लावून धरला की आम्हाला पाणी येणारं पाणी जे गढूळ प्रमाणात येते, घाण येते, गुराढोराला पाणी आपण स्वच्छ पाजतो, पण आमच्या पंचशील नगरला असं पाणी का देता तुम्ही, असा आम्ही प्रश्न त्यांना विचारला. आणि त्यामध्ये मला सहकार्य करणारे माझे मित्र सचिन व मारुती वायदंडे यांनी खूप प्रयत्न केले. त्यांची सर्व टीमचे मी आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याबरोबर सतत काम करणारे माझे पंचशील नगरवासी यांना मी स्वच्छ आणि निर्मळ पाणी देण्याचे प्रयत्न करेन.
पाणी दूषित येण्यामागचं कारण काय होतं?
आमचं गेल्या 2 वर्षापासून आपली लाईन ही रेल्वे प्लॅटफॉर्म खालून येते, त्यामुळे तिथं 3 आणि किंवा 4 नंबरला लोकलच्या ती लिकेज होते, त्यामुळं तिथे मातीचं साम्राज्य पसरून ते पाणी परत रिटर्न त्यामध्ये येतं, त्यामुळे घाण पाणी येण्याचे कारण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो पाईप जवळजवळ 20 वर्षापूर्वी टाकलेला आहे पाईपलाईन आणि ही दुरुस्ती करण्याचे काम आज महानगरपालिकेने घेतले आहे. त्याबद्दल त्यांचे मी आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
नवीन लाईन कोणत्या स्वरूपात कुठून जोडणी केलेली आहे?
आता ही अंबिका नगर सिडकोची जी मेन लाईन आहे त्यामधून आम्हाला कनेक्शन दिलं आहे. अजून स्वच्छ पाणी येण्याचे ते प्रयत्न करत आहेत आणि काम चालू आहे. 2 दिवसामध्ये पूर्ण होईल.
नक्कीच मागाडे साहेब, आपण जो प्रयत्न केलेला आहे ते वाखाणण्याजोगा आहे. आज नागरिकांना जो दूषित पाणी मिळत होतं त्याची लवकरात लवकर या पाण्यामधून सुटका होणार आहे, रोगराईपासून सुटका होणार आहे. आणि त्यामुळे आम्ही पंचशील नगरच्या रहिवाशांकडून आपल्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आणि आपले स्वतःचे सर्वांचे आभार मानत आहेत. धन्यवाद.